धारणी येथील ठाणेदार अवतार सिंग चौहान यांनी स्थानिक शाळा महाविद्यालय येथील खाजगी वाहन चालकांची बैठक बोलावून त्यांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले आहे. कुणीही वाहतूक नियमाचे उल्लंघन करताना आढळल्यास वाहतूक कायद्यान्वये कारवाई केली जाणार असल्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिलाय. धारणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणावर गुरुवारी पोलीस निरीक्षक अवतार सिंग चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व स्कूल वाहन चालकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ठाणेदार चव्हाण यांनी सर्व वाहन चालकांना वाहन अत्यंत सावकाश व सुरक्षितपणे चालवण्यास सांगितले. यासोबतच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणताही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असे ठाणेदार चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. तसेच सर्व वाहन चालकांना आपल्या शाळेच्या वाहनांची कागदपत्रे, ज्यामध्ये परवाना, विमा, फिटनेस, PUC प्रमाणपत्र इत्यादी वेळोवेळी अद्ययावत ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले. सर्व वाहन चालकांनी गणवेशचा वापर करूनच वाहन चालवण्याबाबत यावेळी निर्देश देण्यात आले. वाहतूक नियमाचे उल्लंघन झाल्यास भविष्यात कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशाराही ठाणेदार चव्हाण यांनी दिलाय. या बैठकीला अनेक स्कूल वाहन चालक उपस्थित होते. ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांनी या प्रसंगी स्कूल वाहन चालकांच्या समस्या सुद्धा ऐकून घेतल्या, ज्यामध्ये काही वाहन चालकांनी आपापल्या समस्या मांडल्या. त्यावर तात्काळ उपाययोजना केली जाणार असल्याचे आश्वासन ठाणेदार यांनी दिले. धारणी पोलीस प्रशासनाच्या या पावलामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सकारात्मक पाऊल उचलले गेले आहे. धारणी पोलीस विभागाकडून हा एक चांगला निर्णय आहे, असे पालकांचे मत आहे. याकरिता ठाणेदार अवतारसिंग चव्हाण सोबतच पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांच्यासोबत खुफिया पोलीस कृष्णा जामुनकर, वाहतूक पोलीस बुद्धभूषण चक्रे, कुंदन नंदवंशी प्रामुख्याने उपस्थित होते.
वगैरे त्या भानगडीत पडणार नाही. हो, जे काही कागदपत्राची पूर्तता आहे तुम्हाला करायला सांगितलेली आहे, ती सगळे पुढच्या 8 जातात ना शाळेत, तर काय अडचण आहे याच्यात? बिलकुल सगळ्या कागदपत्रांची पूर्तता 8 दिवसात करून घ्या. 8व्या दिवसानंतर पुन्हा एक कॅम्प पुन्हा बोलवेल मी. हो, त्याच्यात RTO साहेब वगैरे सगळ्यांना हजर ठेवू आम्ही आणि पूर्ण वाहनाची त्या पद्धतीने जे नियमानुसार आम्ही तपासणी करू. तुम्हाला सूचना देतोय मी, काय काय पूर्तता करून घ्यायची. ठीक आहे, याच्यात काय अडचण आहे आता कोणाला? तुमच्या काही अडचणी असेल ते सांगा. म्हणजे फक्त मी तुम्हाला थांबा एक मिनिट. म्हणजे फक्त मी तुम्हाला आदेश देतो हे करा हे करू नका. तुमच्याही काही अडचणी असतील तेही सांगा, ते आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. हा बोला, काय म्हणताय?
शुक्रवारच्या दिवशी जेव्हा गाडी काढतो की नाही, थोडंसं ॲटो वगैरेची प्रॉब्लेम जाते आणि गाडी रोडवर थांबवली की मग मागचे लोक
फक्त बाजाराच्या दिवशी विषय.
तेवढंच.
ठीक आहे, मी ते 2-3 लोक अजून वाढवतो. काय करा, बाजार थोडा दाबून लावा, जे गाड्या वगैरे जे समोर येत आहेत ना दाबून लावा, त्याला अडचण व्हायला नाही पाहिजे. ठीक आहे, अजून एक शुक्रवारचा बाजार झाला, अजून काय?
बाकी काही त्रास नाही.
नाही, बिलकुल सांगा. आता युनिफॉर्म पाहिजे सगळ्यांना, तुमच्यातलं एकच दोनच जणांना युनिफॉर्म टाकलेले आहेत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या खरा संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.